जे मी 3 दिवस बेजार होऊन डसकट गोळा करते ना, आज त्यांची राखरांगोळ करणार होतो मी. म्हणून आज ना पूर्ण व्हिडिओ बघाच तुम्ही. जिम मधला चांगला चांगला बॉडी बिल्डर देखील जे भाव खात नसेल, पण हे बारक्या भाव खातोय बरं का. त्याला म्हणलं चांगलं इकडे बघ बाबा, तू या व्हिडिओ काढतो मी, व्हायरल होशील तू. पण काय याचं काय त्यानं तर मला घासत टाकली नाही, भावच दिला नाही ना राव. म्हणलं लईच ॲटिट्यूड आहे राव ह्याला. आता माया होता ट्रायसेपचा व्यायाम, मी काय सन सन ट्रायसेपचा व्यायाम काढू लागलो, डॉक्टर साहेब इकडे नाचू लागले. मी पण म्हणलं मग तुम्ही मला काय हलक्यात गेलो का, मी पण नाचलो. मग आज तुम्हाला सांगायचं राहिलंच ना, आज आहे आपल्या डेली वर्कआउट चॅलेंजचा दिवस 158 बरं का. हे हत्यार सरासर तर भजे काढायला नेतात, पण आज मी ना डसकटायची राखरांगोळी लावणार आहे. काम की लय त्रास दिला या डसकटाईनं, लय याचलेले 4 दिवस बेजार होऊन. आता समजा करता करतो ह्यांना फुकूनच देतो. डसकट याचाय जाताना लय वाईट वाटायचं, मायला म्हणायचं हे किती त्रास दिले, तर मग आज लय बरं वाटायला बरं का. आता लयच भारी वाटायला मला ह्यांना फुकून देताना. आता उड्या माकायलो मी त्याच्याच आनंदात. आता इकडं हे काय मॅरेथॉन पाहिलेत काय, आपल्या पाहुण्यानं चांगलं झोडपिलं वाटतं राव, म्हणजे पावसानं.
कापूस लावाय गेलता, हे कापूस लावाय गेलता, भिजून आला. नाच करते काय? मीच फोन केलता पावसाला, मीच केलता डायरेक्ट. ये म्हणलं भाऊ कापूस लावाय गेलता, तेच होता ते सावकार बोलते दिसतो. हा लावतो का कापूस लावतो? हा? अजून लायला म्हणायला. अरे उद्या डबल पावसाला फोन करतो, मग डबल परत 12 12 बॅग कापूस लावते तर नाच करते काय माणसं इथं विषय हाडे व्हायचा 12 12 बॅग कापूस.
सावकारला माहितच नव्हतं आपलं लय वजन आहे, आपला पाहुणा आपण म्हणेन तिथं पाऊस पाडतोय. आता तू हे कुत्र्याचं भांडण लागले, मी मिटवतो यांचं भांडण. तुम्ही घ्या आपल्याला फॉलो करून. Bye bye.